पिवळे तांबूस ऊन कोवळे पसरे चौफेर, ओढा नेई सोने वाटे वाहून या दूर, ओढा नेई सोने वाटे वाहून या दूर. झाडांनी किती मुकुट घातले डोकीस सोनेरी, कुरणावर शेतात पसरला गुलाल चौफेरी, कुरणावर शेतात पसरला गुलाल चौफेरी. हिरवे हिरवे गाव शेते सुंदर साळीचे, झोके घेते कसे चौकडे हिरवे गालीचे. सोनेरी मखमली रुपेरी पंख किती कांचे, रंग किती वर तऱ्हे तऱ्हेचे इंद्रधनुष्याचे, रंग किती वर तऱ्हे तऱ्हेचे इंद्रधनुष्याचे. अचल फुल पाखरे फुले साळीस जणू फुलती, साळीवर झोपली जणू ती पाळण्यात झुलती, साळीवर झोपली जणू का पाळण्यात झुलती. झुळकन सुळकून इकडून तिकडे किती दुसरी उडती, हिरे माणके पाचू फुटणी पंखाची गरगरती, हिरे माणके पाचू फुटुनी पंखाची गरगरती. पहा पाखरे चरुणी होती झाडावर गोळा, पहा पाखरे चरुणी होती झाडावर गोळा. कुठे बुडाला पलीकडील तो सोन्याचा गोळा, कुठे बुडाला पलीकडील तो सोन्याचा गोळा, कुठे बुडाला पलीकडील तो सोन्याचा गोळा.